नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ मधील अतिदुर्गम भागात सावळा हे गाव आहे. या गावात दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंत ग्रामपंचायत मध्ये काम करणारे ग्रामसेवक संतोष हुजरे व जलील बाबुभाई शेख शिक्षक यांनी वेळोवेळी आर्थिक गैरव्यवहार केला आहे. त्यांच्या या आर्थिक गैरव्यवहारासंबंधी चौकशी अहवाल देखील आले आहेत, तरी अद्यापही दोषींवर कुठलीच कारवाई झाली नाही. वेळोवेळी अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार केलेला असताना देखील ते कारवाई करण्यास दिरंगाई करत आहेत. सर्व पुरावे असताना देखील अधिकारी का कारवाई करत नाहीत असे वेगवेगळे प्रश्न उपोषणकर्त्यांच्या आहेत. चला तर जाणून घेऊया नक्की काय प्रकरण आहे तर.
माझे नाव शोभनाथ पांडुरंग भोईर, राहणार सावळा, निष्ठावंत शिवसैनिक, सामाजिक कार्यकर्ते. दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ग्रामविकास अधिकारी संतोष हुजरे यांनी आणि त्या ठिकाणचे शिक्षक यांनी दोघांनी मिळून त्या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार केला. त्या गैरव्यवहाराचा कागदोपत्रासह मी पंचायत समिती, मावळचे आमदार, तहसीलदार, जिल्हा परिषद या ठिकाणी पाठपुरावा केला असताना या ठिकाणी मला न्याय न भेटल्यामुळं आणि या सर्व प्रकरणाचा अहवाल पण तयार झाला, पण संबंधित अधिकाऱ्यांना बीडीओला अधिकार असताना त्यांनी त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचे ऍक्शन न घेतल्यामुळं आणि संदर्भ क्रमांक दोन सावळा ग्रामपंचायतमध्ये आठ महिन्यापूर्वी जी नळ योजनेची जुनी लाईन झाली होती ती लाईन चोरून विकल्या गेली. त्या संदर्भात सगळे पुरावे सादर करून बीडीओ, आमदार, तहसीलदार या सर्व यंत्रणेच्या गाठीभेटी घेऊन पाठपुरावा केला असताना मला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी न्याय भेटला नाही. म्हणून आर्थिक गैरव्यवहार, बोगस बोगस मजूर दाखवून त्यांच्या नावावरती रकमा काढल्या, घरकुल न बांधता बीडीओ आणि ग्रामसेवक यांच्या सहीने त्या ठिकाणी रकमा काढल्या गेल्या आहेत. बोगस कर्मचारी, पाणी पुरवठा बोगस कर्मचारी ज्यांनी कधी पाणी सोडलं नाही त्याच्या नावावरती त्या ठिकाणी रकमा काढलेल्या आहेत. आणि सावळा ग्रामपंचायतमध्ये जी जुनी योजना पाईपलाईन होती ती पाईपलाईन काढून सरपंच बाईचे सरपंच, आत्ताच्या सध्याच्या महिला सरपंच यांचे पती नागूकृष्णा डोंगे, ग्रामसेवक आणि अन्य सदस्य यांनी ती पाईपलाईन काढून परस्पर भंगारवाल्याला विकली आहे, अन्य लोकांना विकले आहे, गावाच्या लोकांना विकले आहे. या संदर्भामध्ये मी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत.
सावळे ग्रामपंचायत या ठिकाणी आमचे शाखा प्रमुख शोभीनाथ भोईर यांनी गेले दोन तीन दोन अडीच वर्ष सातत्याने त्या ग्रामपंचायतीच्या चुकीच्या कामाचा पाठपुरावा केलेला आहे. त्यामध्ये ग्रामपंचायतीने पाईपलाईन उकर जुनी पाईपलाईन उकरली आणि ती गाडीत भरून भंगारवाल्याला विकली. त्याची संपूर्ण माहिती खुलासा पाठीमागच्या बीडीओंना दिला. त्यांनी कारवाई करतो असे मलाही सुद्धा स्वतःला सांगितलं आणि त्यानंतर अधिकाऱ्याची बाजू घेऊन त्या माणसाने आजपर्यंत या कार्यकर्त्याला खेळवत राहिलाय. आणि आत्ताचे जे बीडीओ आहेत प्रधान, त्यांच्याशी मग बोललो, त्यांनाही सांगितलं की साहेब तुम्ही अधिकारी जे फोफत चाललेले आहेत त्यांना तुम्ही थोडासा आळा घातला पाहिजे, नाही तर हे सगळं हाताबाहेर जाईल. सर्वसामान्य नागरिक हा तुमचा अधिकारी हा पगारी आहे, तो जनतेचा पगार घेतो आणि आमचा कार्यकर्ता हा स्वयंस्फूर्तीने समाजसेवा करतो. जर समाजसेवेला प्राधान्य द्यायचं नसेल तर मग या राज्यामध्ये अतिताई चालू शकतो. आणि मग अतिताई केला पाहिजे का? मग आम्हाला हिंदू हृदय सम्राटांनी त्या टायमाला शिकवण दिलेली आहे की तुम्हाला आम्ही दोन वेळा प्रेमाने सांगू, तिसऱ्या वेळेला आम्ही तुम्हाला काळं फासू किंवा अन्य प्रकाराने जे आम्हाला सुचेल ते करू, अशा पद्धतीने आम्हाला शिकवण आहे. मग आम्ही ते करावं का? मग तुमची इच्छा आहे का अशा अधिकाऱ्यांची? मग या सर्व गोष्टीला जबाबदार ते अधिकारी आहेत. आणि मग हे जबाबदारीचं जर अंगावर घेणार नसेल, जे स्वतःच्या अधिकाऱ्यांना वाचवायचं असेल तर अशा पदाधिकाऱ्यां अशा अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं या याच्यामध्ये सस्पेंड करण्याची गरज आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहतोय. मी स्वतः सुद्धा गेले दोन वर्षामध्ये मला वाटतं दहा ते वीस वेळा त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की अधिकारी वर्गाने कुठली बाजू घेऊ नका, कुठली बाजू घेऊन काम करू नका. आमचं चुकत असेल तर आम्हाला तुम्ही तशा पद्धतीचं पत्र द्या की तुमची चूक आहे आणि हे तुम्ही आमच्या अधिकाऱ्यावर चुकीची कारवाई करताय. आणि जर सत्य आहे, जर त्या सरपंचाच्या नवऱ्याने पाईप विकले ग्रामसेवकाला तशी धरून, तर मग तुम्ही आम्ही त्याच्यावर बोर्ड लावलेले आहे, मग हे खोटे हे दाखवून तरी द्या. आणि जर खरं असेल तर कारवाई करा, आणि नाही कारवाई केली तर या आम्ही उपोषण सोडणार नाही. होणाऱ्या परिणामाला या अधिकाऱ्यांना समोर जायला लागेल, एवढे या निमित्ताने सांगतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.